अनधिकृत गुटखा विरोधात रिपब्लिकन सेना आक्रमक, पँथर आर्मी आंदोलन छेडणार. रायगड जिल्ह्यातील खालापूर, खोपोली, रसायनी चौक, वावोशी भागात मोठ्या प्रमाणात गुटखा विक्री होत आहे. रिपब्लिकन सेना रायगड जिल्हा आणि पँथर आर्मी या मादक पदार्थ धोरणाविरोधात आक्रमक झाली असून खालापूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी आणि खोपोली पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आले असून सात दिवसांच्या आत जर गुटखा विक्री बंद झाली नाही तर संघटनेच्या वतीने उग्र आंदोलन छेडण्यात येणार आहे. खालापूर तालुक्यातील खोपोली, रसायनी, वावोशी या भागातील शाळा कॉलेजच्या आजूबाजूला गुटखा विक्री मोठ्या प्रमाणात होत असून तरुण पिढी व्यसनाच्या आहारी गेली आहे. या प्रकाराची दखल घेऊन सरसेनानी आनंदराज आंबेडकर रिपब्लिकन सेना आणि पँथर आर्मी वतीने उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम, खालापूर पोलीस निरीक्षक सचिन पवार आणि खोपोली पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांना लेखी स्वरूपात निवेदन देण्यात आले.
महाराष्ट्र शासनाने हे धंदे सर्व बंद केलेले आहेत, तरीसुद्धा यांच्या काहीतरी पॉलिटिकल लेवल असेल, पोलीस प्रशासनाचे हात असेल, असू शकतो, तर यांच्या आशीर्वादाने हे धंदे चालू आहेत. हे धंदे आम्ही या ठिकाणी बंद करण्यासाठी आलेलो आहोत. मग आमची रिपब्लिकन सेना असेल, पँथर आर्मी असेल, अशा बऱ्याचशा संघटनांनी आम्हाला पाठिंबा देखील या ठिकाणी दिलेला आहे. आणि आज या अनुषंगाने आम्ही खालापूरचे डी वाय एस पी साहेबांना निवेदन दिलेलं आहे. खा खालापूरचे पोलीस ठाण्याला पवार साहेबांना देखील भेटून निवेदन दिलं आहे. खोपोलीच्या शहराच्या पी आयना सुद्धा सुद्धा या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. म्हणजे एकंदरीत सर्व सिनियर पी आयना निवेदन आम्ही लेखी स्वरूपात संघटनेच्या वतीने, पक्षाच्या वतीने दिलेले आहे. तर आम्ही आवाहन करतोय की येणाऱ्या सात दिवसामध्ये हे गुटखा विक्रेते आहेत यांच्यावर आळा घाला, ताबा घाला. अन्यथा जर आम्ही रिपब्लिकन सेनेची आणि पॅन्थरची सर्व टीम जर रस्त्यावर उतरलो तर आमच्या पद्धतीने आम्ही यांना आळा घालू.
राकेश खराडे, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.